नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि आज मला जायचं आहे माझ्या सासरी, मला संतोष येता घ्यायला. तर माझी तीच तयारी चालू आहे. बघा मस्त बॅग वगैरे भरायचं काम चालू आहे. आता आवरून घेते माझं पटपट. चला तर मग येतीलच संतोष थोड्या वेळात. चला आता चालले मी. हे बघा ह्या दोघी, बाय बाय. तर आम्ही आलोय इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये, कारण की आम्हाला घ्यायचं आहे टी व्हीची डिश वगैरे. हे बघा संतोष आले. हे एवढं सगळं कसं घेऊन जायचं आता. संतोष आले तरी घ्यायला. आलोच आता आम्ही जवळपास दहा एक मिनिटात जाऊ तिकडे. फायनली घरी आलो. आताच घरी आलो, चेंज वगैरे केलं आणि आता जेवण जेवण तर नाही आहे, खिचडी करायची, म्हणजे मी गोडच खाते, तर मला हे बनवायचं आहे, खीर बनवायची. आणि मला घ्यायला हे आले होते. हाय, खूप दिवसानंतर माझ्या ब्लॉगमध्ये दिसत आहे, खूप म्हणजे दोन तीन दिवसापासून.
हाय. खूप काय दोन दिवसानंतर असं.
अच्छा, इकडं बघून बोलू शकते ना?
इकडे बघून कोण बोलू शकतो?
आ
इकडे बघून कोण बोलू शकतो?
तुम्ही दिसले पाहिजे ना मग. तुम्ही दोन दिवसापासून माझ्या ब्लॉगमध्ये नव्हते दिसले.
मला ओळखतं सगळं.
अच्छा, मला घ्यायला आले होते, यांना बसायचं होतं कामावरती, मग यांनी खूप घाईघाई केली, मग मला व्हिडिओ काढायला पण टाइम नाही भेटला. चला पप्पांनी बोलवलंय खाली मला, जाऊन बघते काय म्हणताय. हाय का हो कातर खाली कुठं ठेवली?
ड्रॉवरमध्ये.
ओके, काम काही नाही पप्पाचं, फक्त त्यांच्या हातामध्ये रॉड काढलाय, पण ती पट्टी अजून आहे, तर त्यांना ती काढायची, सकाळपासून त्यांचं तेच चालू आहे. तर मग ती कात्रीने कट करावं लागेल, मग ते बोलवत आहे मला, ती कट करून घेते. बघा काढलं त्यांनी ते, जखम आहे अजून थोडीशी. मम्मी मदत करू राहिले पप्पाला. ती जास्त दिवसापासून बांधलेलं होतं ना, असं चिकट चिकट झालंय.
बरं.
हा हे बघा ड्रॅगन फ्रूट पिकलंय मस्त आमचं. दोन होते, एक खाल्लं संतोषने, तिने एक ठेवलंय माझ्यासाठी. ट्यूब लावू आता थोडीशी सिप्लाडीन
कोणती तिकडली घाम यायला होतो म्हणा.
थोडंसं वाटतंय बरं का ओलं जखम.
तुमच्या हाताने फिरून घ्या,
बस बस.
तुझ्याला आठवतो ना.
त्याच्यावर तुझ्या सुद्धा त्याच्यावर त्याच्यावर थोडं कापूर टाकी ते
थोडं फिरून घ्या तुमच्या हाताने, ते आमच्या हाताने नाही, काय कापसाची गरज नाही, काहीच नका लावू आता,
फडकं.
लावू ना घरी राहू द्या तसं.
काहीच नाही, ते टोपीने काही नाही होत. हाय,
काय काय येईल खाली?
काही नाही, ते पप्पाच्या हाताचं काढायचं होतं.
काय बँडेज का पण
येस, त्यांना आता ते जड झालं ना त्याच्यामुळे नाही.
ते जखम झाली का नीट? मग
ती मला थोडी ओलसर वाटली, मग सिप्लाडीन लावली.
ते थोडं ते लागलं
ओलसर असं थोडंसं आहे मला त्यातून असं ब्लड यायसारखं वाटलं, मग सिप्लाडीन लावून दिली.
ब्लड. हा ते काढलं तर आला होता ब्लड.
मग कसं वाटतंय तुम्हाला
कसं वाटतंय म्हणजे कशाबद्दल?
मी आले? वाईट वाटतंय का?
मला कशाला वाईट वाटत?
मग
वाईट का बरं वाटेल मला सांग?
चांगलं वाटतंय का तुमची बायको आली? अजून दोन चार दिवस राहायला पाहिजे होतं माहेरी.
काय माहीत
माहेरी काय ते तुम्हाला कसं सांगावं?
आम्हाला माहेर आम्हाला माहेर
तुम्हाला ऐका, तुम्हाला मग एक अर्धा तास माझ्या माहेरी बसा ना, दहा मिनिटं वाढवा झाले ते किती बडबड केली मला.
मला कामावर बसायचं होतं.
हे माहेरी समजलं का?
समजलं का?
अरे गाणं सगळे मुंग्या होती,
लय
इथं एवढ्या प्रेमाने घेऊन आल्या तुम्ही, त्यांना गाऊ राहिले.
मुंग्या होती
आ आई बहिणी प्रेमाने आली, असं कुठं राहतं का बरं एवढं
काय म्हणावं काय.
ते खायला मी खातो
गागावा?
आता देणारच नाही.
हो, पण तिकडे घे म्हणलं असं म्हणलं का मुंग्या
आता देणारच नाही,
आता भेटायचीच
होती.
आता भांडण झालं,
नाही. आता भेटायचीच नाही.
हा ठीक आहे.
आता भेटायचीच नाही.
अरे मी खायला नाही म्हणत नाही ना.
हे बघा, मस्त साबुदाण्याची खीर बनवली मी. कशी झाली खीर?
अजून खाल्लीच नाही.
एकदम मस्त.
पप्पाला आवडली. तुम्ही नाही खाल्ली का? चला तर आमच्या ड्रॅगन फ्रूटचं एक फळ संतोषने त्यांनी ठेवलं होतं माझ्यासाठी, आता ते तोडतो आम्ही, खातो. बघा संतोष तोडू राहिले. ते पहिल्याची टेस्ट कशी लागली हो?
लय भारी होती. हे मोठं आहे,
माझं पोट मोठं आहे ना त्याच्यामुळं मला जास्त. तुम्ही आधी खायले बर का.
लय भारी लागतं खायला, एवढं टेस्टी आहे ना.
हम्म,
औषध नाही काय नाही, विदाऊट औषध, ऑर्गॅनिक.
किती मोठं झालंय ते, काहीच खात वगैरे काहीच नाही तरी.
एवढीच होती.
हे अजून एक आलंय ना, हे बघा.
हे मोठं झालं.
याच्यावानीच होती मागच्या वर्षी.
सॉरी, मी काय म्हणते पण तुम्ही ऐकलं का?
हो
मला जास्त तुम्ही खाल्लंय ना आधी.
असं एवढं एक
अजिबात नाही.
आत्या मला जास्त आणून या म्हणे, आत्या हा म्हणे
पडलं ना चांगलं होतं. हा.
आता
मला जास्त, तुम्हाला थोडं थोडं कमी, एक खाप कमी तुम्हाला, दोन दोन खापा कमी.
हे बघा आमच्या घरचे अंजीर पण आहे, केळी आहे, परत हे काय पपई आहे, पेरू आहे, सगळे. आणि मेन म्हणजे ड्रॅगन फ्रूट किती मस्त आहे बघा. रेड रेड पिंक पिंक आहे सॉरी. आणि आज बघा किती वारं सुटलंय, वातावरण पण मस्त झालंय, वारं पण खूप सुटलंय.
असं एवढं याच्या एवढं होऊन एक आपाप जाऊन पडलं ना ते.
हा ड्रॅगन फ्रूट आता मम्मी आणि पप्पा आले की मग आम्ही त्याला कापून खाऊ. आणि हे बघा टीव्ही जोडलाय आम्ही इकडं, पण डिश जोडायची बाकी अजून, कारण की आम्ही नवीन डिश आणली आज येताना संतोष मी, मग ती बाकी जोडायची आता, ते ती जोडणार आहे तेव्हा जोडू. टीव्ही तर फायनली आम्ही घरात आल्यानंतर दोन महिन्यांनी आलाय. आता मस्त इथंच टीव्ही पाहतील मम्मी ते आपण. चला शंकर वगैरे तर झालाय माझा आणि चहा पाणी पण झालंय. मम्मी त्याला ड्रॅगन फ्रूट कापू खाऊ आणि स्वयंपाक करून घेतो, तोपर्यंत भाजी बनवते. I think आज मेथीची भाजी बनवायची. हे बघा मम्मीने निसून ठेवली आहे, मी बनवते. हे बघा इथं मस्त खिचडी टाकली आहे आणि भाजी पण बनवून झाली. मेथीची भाजी बनवली मी. आता मला आता मला करायची आहे बाजरीच्या भाकरी. का बाजरीच्या भाकरी पण बनवून माझा स्वयंपाक पूर्ण होईल, तोपर्यंत भात पण होईल आणि भाकरी पण होते. मस्त भाकरी पण बनवून झालंय. आता इथं दूध तापवते. सकाळची मटकी होती ती टाकली तव्यावर आणि मस्त किचन वगैरे साफ करून घेते. ठसका झाला मटकीचा खूप झाला मग माझा स्वयंपाक पण. म्हणजे टीव्ही तर जोडलाय, आता ही डिश जोडायला आले. मम्मी झोपल्या इथं.
नको मला
का बरं झोपल्या?
पाय दुखते.
थकल्या का पाणी भरून भरून?
थकले ना. हा.
असं आम्हाला जेवण करायचंय, सगळ्यांना भूक लागली. पण ही टीव्हीची डिश जोडायला ते आले आणि सगळे थांबले. जेवायला सगळ्यांना भूक लागली पण थांबले.
सोमवारी आज.
हो सोमवार आहे आज, मम्मीला त्यांना निरंकार शंकर पावणार.
खाऊन पिऊन.
फायनली टीव्ही पण चालू झाला, सिग्नल पण आले.
गमना होऊ बाई.
मग आता झालाच आहे काय आता. आता मम्मीला त्यांना काही टेन्शनच नाही तिकडं जायचं, इथंच पाहायचं कवर पा.
लय आनंद.
आता काय पप्पा म्हणणार नाही बंद करा.
आता झोपायला तिथं बसतो.
नाही, आता नाही, आता सकाळपर्यंत तू आपण म्हणणार नाही.
आता तुम्ही म्हणायचंच नाही काही. हे बघा झाला चालू टीव्ही. आता खरा आनंद आला ह्या दोघींच्या चेहऱ्यावर. <laughs> चला आता जेवायला, मग टीव्ही पा. हे आणि काळू चक्कर मारता इथं. झाले का चक्कर मारून?
मारू राहिलो.
किती मारले?
मोजले नाही.
मोजायचे काउंट करायचे ना. काळू ना किती मारले?
काळू पाहिजे इकडं.
काळू नाही, काळू तिकडे जाऊन आता आला काळू.
काळू चाल चाल धर धर धर. हट.
चाल रे.
अय काळू, काळू भाकर खाल्ली का?
हो हो
चल इकडे चल. ए काळू, तुझे नाव बाळू, तुझे नाव बाळू. काय रे? हम्म भेटला नव्हता का मला? नाही? अच्छा, त्याला म्हटलं मला भेटला नव्हता का, तो नाही म्हणतोय. हे चक्कर मारायला पुढं गेले. यांना म्हणलं मला येऊ द्या, तर पुढं निघून गेले, मला येऊन नाही दिलं. मग आता आम्ही अशी चक्कर मारतोय. ते तिकडं आहे आणि मी इकडं. बघा, मी इथं आणि ते तिथं. आणि माझ्यासोबत मला जोडी आमचा काळू पण आहे चक्कर मारायला. ते एकटेच चक्कर मारताय, तसं मला जोडी काळू आहे. तुम्ही लय चमकू राहिले, तुमचंच लय उजेड चमकू राहिले.
<laughs> आहेच बा.
एक मिनिट थांबा ना तिथं.
असा उजेड माझाची.
बघा श्रुतीचा फोन चालू आहे. संतोष श्रुतीची मजाक करताय आणि काळू त्यांचा ऐकतोय.
आंबा कुठून देऊ?
हे बघ,
काय त्या दिवशी काय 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 खाल्लं मग तुझी नंतर?
ड्रॅगन फ्रूट मध्ये लय जीव गुतलाय श्रुतीचा.
अगं पण त्या दिवशी काय खाल्लं मला सांग ना. <laughs>
काय
ती म्हणती माई म्हणी मोठं ड्रॅगन फ्रूट मला ठेवलं, लहान तुम्हाला दिलं, तुमच्या जीवच नाही. असं आहे बाबा ते पोर काय आता. हा.
मम्मी त्यांचं तर चालू आहे टी व्ही बघायचं काम मस्त. चला मी घेते झोपून. चला आत्ताच मस्त चक्कर वगैरे मारले आणि वरती आलो. जेवण थोडं जास्त झालं होतं, मग चक्कर मारले. हाय, झाले चक्कर मारून तुमचे?
हॅलो. हो, चक्कर बिक्कर मारून झाले.
मग आता ओके.
आता तेल लावायचं डोक्याला.
डोक्याला नाही लावायचे तेल, केसांना लावते.
मग स्काल्प डोक्याला लावायचं.
अच्छा
तेल लावून घ्यायचं.
ओके, मी लावून देऊ का?
हो.
बरं चला, संतोषच्या केसांना तेल वगैरे लावून देते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.
Okay.